आज दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिनानिमित्त भाजप नेते माननीय सुनील बापू आर्दड यांच्या घनसावंगी येथील भाजप कार्यालयात झेंडा फडकून मिठाईचे वाटप करण्यात आले. यावेळी भाजप किसान मोर्चा महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य अंकुशराव बोबडे यांच्या समवेत कैलासराव शेळके, भास्करराव पांढरे, अर्जुनराव माळोदे, सदाशिव यादव, हरदास पवार, धनंजय देशमुख, रमेशराव शिंदे, जयराम मिसाळ, संदीप काळे, योगेश ढोणे, हर्षदबाई, विश्वास तारगे, महादेव मोहिते, गणेश गुजर, विष्णू गोरे, भगवानराव पितळे, नरेंद्र जोगड, अमोल काळे आदी भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.